प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
काँग्रेस हे जळतं घर आहे हे साक्षात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुमारे 70 वर्षाआधी सांगून ठेवलंय. ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या काँग्रेसनं गद्दारी करत, धोकेबाजी करत निवडणुकीमध्ये पाडलं, निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव केला आणि एनकेन बाबासाहेब आंबेडकरांची प्रत्येक क्षेत्रामध्ये कोंडी करण्याचा प्रयत्न केला, ती काँग्रेस आंबेडकरी समाजाशी म्हणा किंवा आंबेडकर घराण्याशी इमानदार कशी काय राहू शकते? ज्या वेळेला नांदेडच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस पक्षानं वंचित बहुजन आघाडी बरोबर युती केली आणि समसमान जागा वाटपाचं सूत्र स्वीकारल्याचं जाहीर केलं, त्याच वेळेला आमच्या मनामध्ये शंकेची पाल सुकसुकली. काँग्रेस एवढी कशी काय बदलली, काँग्रेस एवढी कशी काय इमानदार बनली की जे आपल्या सोबत समसमान जागा वाटप एका आंबेडकरी पक्षाला करत आहे, आंबेडकरी पक्षाला देत आहे, इतका मोठा मान सन्मान ते एका आंबेडकरी पक्षाला देत आहे. अर्थात आंबेडकरी पक्षाची ताकद आहे, आंबेडकरी समाजाची मोठी ताकद आहे. त्या आंबेडकरी समाजाच्या जीवावर भारतीय जनता पक्ष असो की काँग्रेस असो की अन्य कोणताही पक्ष असो, फक्त महाराष्ट्रातला नव्हे संपूर्ण भारतामधला कोणताही पक्ष घ्या, गल्ली बोळातला घ्या की आणखी दिल्लीमधला राष्ट्रीय स्तरावरले घ्या, सगळ्यांना फक्त आणि फक्त आंबेडकरी समाजाच्याच मतांची गरज राहते आणि आंबेडकरी समाजाच्याच मतांवर ते राज्य करत आलेले हे लपून राहिलेले नाही. आणि त्यामुळे काँग्रेसनं आंबेडकरी पक्षाला म्हणजे वंचित बहुजन आघाडीला समसमान जागा दिल्या त्याचं आम्हाला नवल वाटलं नाही, परंतु काँग्रेस पक्ष इतका इमानदार कसा बनला? जो काँग्रेस त्याच्या रक्तातच धोकेबाजी आहे, बेईमानी आहे, तो काँग्रेस आमच्या आंबेडकरी समाजाबरोबर, आमच्या आंबेडकरी समाजातल्या एका पक्षाबरोबर इतका इमानदार कसा बनला त्याचेच आम्हाला आश्चर्य वाटले. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या मनात शंकेची पाल सुकसुकली, नक्कीच काहीतरी काळबेरं आहे म्हणून. त्याची प्रचिती अवघ्या 8 दिवसामध्ये आली. युती होऊन समसमान जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर होऊन 8 दिवस झाले नाही, या काँग्रेसनं आपल्या गद्दारीचे नख त्या युतीला लावलं. ती युती तिथली तोडण्यात आली, संपुष्टात आली. अर्थात काँग्रेसवर भाजपा नेते अशोक चव्हाण यांचा दबाव होता असं ऐकायला येतंय.
आणि अशोक चव्हाणनी एका अर्थी भारतीय जनता पक्षानं काँग्रेसवरती दबाव आणून वंचित बरोबरची आघाडी तोडायला भाग पाडलं, असंही लोकमानसामध्ये चर्चा आहे, लोकांमध्ये चर्चा आहे, नांदेडमध्ये चर्चा आहे. जर बांधवांनो ही चर्चा खरी असेल, काँग्रेसवर जर भारतीय जनता पक्षाचा दबाव असेल, याचा अर्थ काँग्रेस ही पूर्णपणे भाजपाची टीम आहे. भाजपा म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे भाजपा, हे गणित आम्ही पहिल्यापासून सांगत आलेलो, मांडत आलेलो आहे. या दोघांमध्ये कोणताही फरक नाही, हे दोघंही एकच आहे. ते फक्त आम्हाला खेळवतात, आमचा फक्त यांना म्हणजे आता हे फक्त आम्हाला खेळवतात, यांना फक्त आमचा फायदा पाहिजे. काँग्रेसनं ते सिद्ध केलंय. काँग्रेसला फक्त आंबेडकरी समाजाची मतं हवीत, काँग्रेसला फक्त आंबेडकरी समाजाची मतं हवीत, परंतु आंबेडकरी समाजाचा कार्यकर्ता, सर्वसामान्य तळागाळातला आंबेडकरी कार्यकर्ता हा सत्तास्थानी गेला नाही पाहिजे, ही काँग्रेसची गद्दार आणि कपटी नीती आहे. वारंवार या काँग्रेसनं आमच्या आंबेडकरी चळवळीला, आमच्या आंबेडकरी मुवमेंटला धोका दिलेला आहे, परंतु दुर्दैवानं आम्ही यातून बोध घेत नाही. आम्ही आजही, कारण आंबेडकरी चळवळ ही आरपार इमानदार असल्याने, बेईमानी ही आंबेडकरी चळवळीमध्ये नावाला सुद्धा नाही, या आरपार प्रामाणिक आणि इमानदार चळवळ असल्यामुळे आम्ही समोरच्यांवर विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासाचा घात मात्र हे गद्दार, हे धोकेबाज लोक आमच्या सोबत करतात, या वारंवार सिद्ध झालेले आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी जे शब्द वापरले होते, काँग्रेस हे जळतो घर आहे, त्याच्या आजूबाजूला सुद्धा भटकू नका. मला वाटतंय आता ठाम निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. काँग्रेसने जे नांदेडमध्ये केलं, संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा बदला घेण्याची आता वेळ आलेली आहे. काँग्रेसला महाराष्ट्रातून आंबेडकरी जनता योग्य तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांची लेकरं आहेत, अपमान सहन करणार नाही. जे नांदेडमध्ये तुम्ही आमच्याबरोबर केलं, काँग्रेसने जे केलं ते अयोग्य आहे. त्याचा धडा काँग्रेसला शिकवल्याशिवाय आंबेडकर जनता राहणार नाही, एवढं मात्र नक्की. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.